नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी एक अतिशय आनंदाचा विषय मी या ठिकाणी शेअर करतोय. जसं आपण एक सकाळीच व्हिडिओ पोस्ट केलेला होता, official answer key, final answer key NTAने publish केलेली होती आणि तेव्हाच आपण लवकरच रिझल्टसुद्धा NTA publish करू शकतं, कारण त्या संदर्भातली सगळी तयारी पूर्ण झाली आहे असा आपण सकाळच्याच व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला होता. आणि त्याप्रमाणे नुकताच आपण जर ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट केलं तर आपल्याला स्कोअर कार्ड डाउनलोड करण्याची लिंक उपलब्ध झालेली आहे आणि NTAकडनं ऑफिशियली आपला या वर्षीचा NEET 2024चा रिझल्टसुद्धा जाहीर झालेला आहे. माझ्याकडे ऑलरेडी एका विद्यार्थ्याचं या वर्षी जी परीक्षा दिलेली होती त्याचं स्कोअर कार्ड उपलब्ध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वर्षीचा कट ऑफ खूप हायर साईडला जाईल असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल, कारण जे क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आपण म्हणतो ज्याला पात्रता, तर त्याचा जो क्रायटेरिया आहे तो खूप मोठ्या स्वरूपात वाढलेला आहे. मागच्या वर्षी ओपन कॅटेगरीचे 137 मार्क्स असलेले मुलं हे MBBS BDSच्या ॲडमिशनसाठी पात्र होते, परंतु यावर्षी हे मार्क्स वाढून आता 164 झालेले आहेत. त्यानंतर OBC, SC, STच्या कॅटेगरीत बाबतीत बोलायचं झालं तर हा क्रायटेरियासुद्धा मागच्या वर्षी 107 होता, तो यावर्षी 129 झालेला आहे. म्हणजे अतिशय हायर साईडला कट ऑफ यावर्षी गेलेले आहेत. क्वालिफाईंग क्रायटेरिया ज्याला म्हणून आपण, तो खूप वाढलेला आहे आणि अनेक मुलांचं यामुळं ॲडमिशनचं स्वप्न यावर्षी पूर्ण होऊ शकत नाही, कारण ज्यांचे मार्क्स कमी आलेले आहेत ते या प्रवेश प्रक्रियेमध्ये कदाचित भाग घेऊ शकणार नाहीत. ही एक अतिशय थोडीशी निराशा करणारी गोष्ट आहे, परंतु ओव्हरऑल जे मार्क्स आहेत ते खूप हायर साईडला आहेत असं आपल्याला सांगता येईल. NTAनं ओपन आणि EWS कॅटेगरीसाठी 164, OBC, SC, ST कॅटेगरीसाठी 129 हा मिनिमम क्वालिफाईंग क्रायटेरिया दिलेला आहे. हे सगळ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्याचबरोबर अनरिझर्वड EWS कॅटेगरीमध्ये जर PWD candidate असेल तर त्या ठिकाणी क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे तो 146 मार्क्स आहे. त्यानंतर OBC, SC आणि ST PWD कॅटेगरीमध्ये हा क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे तो 129 आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. सो एक अतिशय महत्त्वाची जबरदस्त ब्रेकिंग न्यूज म्हणता येईल याला. आज तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रासह पूर्ण भारतातील इलेक्शनचा निकाल जाहीर होतोय आणि खूप शॉकिंग रिझल्ट आपल्याला पाहायला मिळाले. तसाच एक शॉक आपल्याला NTAने दिला आहे, कारण 5 तारखेला परीक्षा झालेली होती आणि आज फक्त 4 तारीख आहे. फक्त एका महिन्यामध्ये जवळजवळ 24 लाखापेक्षा जास्त मुलं परीक्षेला अपेअर होते, तरीही NTAनं पहिले आपल्याला OMR provisional answer key दिली, आज सकाळी फायनल आन्सर की उपलब्ध झाली आणि आता फायनली आपल्याला रिझल्टसुद्धा उपलब्ध झालेला आहे. सो सर्व ज्या ज्या विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळालेले आहेत अशा सगळ्या विद्यार्थ्यांचे पालकांचे अभिनंदन करतो आणि ज्यांना कमी गुण मिळालेले आहेत कृपया निराश होऊ नका, परत एकदा आपल्याला रिपीटची संधी घेता येईल. आणि आपली जर थोडीफार पेईंग कॅपॅसिटी आहे पण या नियमाप्रमाणे आपण क्वालिफाय झालेला असाल तर नक्की आमच्याशी संपर्क करा, निश्चितपणे आम्ही तुम्हाला ॲडमिशनसाठी मदत करू शकतो. सो पुन्हा एकदा सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.